नमस्कार, मी प्रकाश, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या गटामध्ये अनेक घडामोडी घडत आहेत, बैठकांवर बैठक होत आहेत. आज सकाळी सुद्धा मुंबईच्या पदाधिकाऱ्यांची राज ठाकरे यांच्या निवासस्थानी शिवतीर्थ या शिवाजी पार्कवरच्या निवासस्थानी तातडीची बैठक आयोजित करण्यात आली होती. पण याच बैठकीपूर्वी सकाळी सकाळी संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली आणि राज ठाकरे इंडिया आघाडीमध्ये सामील होणार का याविषयी त्यांना भा त्या संजय राऊत यांनी भाष्य केलं. तर संजय राऊत यांनी असं वक्तव्य केलं की राज ठाकरे यांची सुद्धा इच्छा काँग्रेससोबत जाण्याची आहे, पण हे रा संजय राऊत हे आपल्या मनाने बोललेत का, का हा निर्णय आहे का, हा निर्णय झालाय का, याच विषयी याविषयी संजय राऊत यांनी परस्पर भूमिका मांडल्याने काँग्रेससोबत जाण्याची कुठलीही भूमिका मनसेची सध्या नसताना परस्पर भूमिका मांडल्याने मनसेच्या गटात सुद्धा नाराजी आहेत. आज मुंबईमध्ये मुंबईच्या पदाधिकाऱ्यांची शिवतीर्थ या ठिकाणी बैठक झाल्यानंतर त्या बैठकीत काय घडलं याविषयी चर्चा झाली का, हे सगळं आपण जाणून घेऊया. मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, तुमच्या पक्षाचे निर्णय तुमच्या पक्षाचे काही नेते परस्पर घेतात का? आज सकाळी संजय राऊत यांनी वक्तव्य केलं की राज ठाकरेंची सुद्धा इच्छा आहे की काँग्रेस सोबत जाण्याची.
मला वाटतं जसे तुमच्या चॅनलचे निर्णय हे तुमचे सर्वोच्च बॉस घेत असतात, तसे आमच्या पक्षाचे कुठलेही निर्णय ते सन्मान्य राजसाहेब ठाकरे घेतात आणि ते जो आदेश देतात त्याच्यावरती आम्ही सगळे प्रवक्ते, इतर सर्व नेते त्याप्रमाणे बोलत असतो. त्यामुळे सकाळी संजय राऊत साहेब काय म्हणाले तुम्हाला माहिती नाही, ती त्यांची वैयक्तिक भूमिका असेल कदाचित, परंतु पक्षाकडनं तरी अजूनपर्यंत आम्हाला तसा कुठलाही आदेश अथवा सूचना आलेली नाही.
उद्या मनसे आणि विरोधी पक्ष, महाराष्ट्रातील सर्व विरोधी पक्ष एकत्र येत आहेत, निवडणूक आयोगाला भेटत आहेत, राज साहेब स्वतः यामध्ये सामील होणार?
विरोधी नाही, सत्ताधाऱ्यांसुद्धा बोलवलेलं आहे, कारण हा विषय लोकशाही टिकवण्याचा आहे. आता जे काय सगळीकडे ह्या गोष्टींचं अराजक माजलेलं आहे त्याच्या संदर्भात सर्व पक्षीय नेते हे सन्मान्य चोकलिंगम साहेबांची भेट घेणार आहेत आणि त्यामध्ये इतर पक्षांना सुद्धा आमंत्रण दिलेलं आहे. त्यामुळे ज्याला ज्याला ह्या गोष्टीचं गांभीर्य कळतंय तो त्या ठिकाणी आलेला असेल.
सत्ताधारी पक्ष येईल असं वाटतं?
तर यायला आमंत्रण काय म्हणतं प्रत्येकाला दिलंय, ज्यांना ज्यांना ह्या गोष्टीचं गांभीर्य कळतंय त्यांनी तिथे यायला पाहिजे आणि ज्यांना हे चालतंय ते चालवून देतील, ते येणार नाहीत.
गेल्या अनेक दिवसापासून निवडणूक आयोगाची भूमिका जी राहिली आहेत, या अगोदरही मनसेकडून त्यांना पत्र देण्यात आले होते, इतर पक्षाकडून पत्र देण्यात आले होते, मात्र निवडणूक आयोगाचे निर्णय हे सत्ता विरोधी पक्षांच्या पक्षामध्ये त्यांचे निर्णय विरोधातच गेले, म्हणजे योग्य असे निर्णय घेतले गेले नाहीत निवडणूक आयोग.
मला वाटतं याच्यावरती सर्वात प्रथम आम्हाला सन्मान्य राजसाहेबांनी काही वर्षांपूर्वी दोन हजार सतरामध्ये आम्ही सगळेजण दिल्लीला गेलो होतो, तेव्हा राजसाहेबांनी तिकडेच्या प्रमुख सगळ्या लोकांची भेटीगाठी घेतलेल्या होत्या.
उशिरा का होईना आता सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे की कशा प्रकारे संपूर्ण देशात काम चालू आहे निवडणूक आयोगाचं आणि त्याकरताच उद्याच्या या भेटीचं नियोजन केलेलं आहे, जी सर्वपक्षीय आहे आणि त्या त्या माध्यमातून तरी निदान निवडणूक आयोगाने आता पारदर्शीपणे काम करावं ही एक अपेक्षा आहे, कुठल्याही दबावाला बळी न पडता.
मनसेची काय तयारी आहे निवडणूक याद्यांच्या चाचपणी वगैरे करण्यामध्ये? मनसेचे राजसाहेबांनी परवा बैठक पण घेतली होती, याद्या वगैरे तर योग्य पद्धतीने.
याद्यांवरती किंवा पक्षाच्या याद्यांवरती किंवा पक्षाच्या इतर गोष्टींवरती आम्ही सर्व पक्षाचे पदाधिकारी अतिशय जोराने आणि तळागाळापर्यंत जाऊन काम करतोय. आमचे मेळावे चालू आहेत, बैठका चालू आहेत आणि जशी निवडणूक पूर्व जी काही तयारी असते ती आमचा पक्ष खालपर्यंत जाऊन करतोय. अगदी सामान्य आमचा महाराष्ट्र सैनिक असेल, वरचे नेते असतील, सगळेजण एक दिलानी महाराष्ट्र सैनिक म्हणून काम करतायत आणि कुठल्याही परिस्थितीत जास्तीत जास्त प्रमाणात आपले नगरसेवक कसे जिंकून आणायचे याचा आम्ही सगळेजण विचार करतो.
आज सकाळी बैठक झाली, काय नेमकी चर्चा झाली या बैठकीमध्ये?
चर्चा हीच असते ना, शेवटी जेव्हा सन्मान्य अध्यक्ष एखादी बैठक लावतात तेव्हा त्याच्यामध्ये राजकीय विषय असतात, आम्हाला काही सूचना केल्या जातात, काही आदेश दिले जातात, कशा प्रकारे काम करा हे सांगितलं जातं. त्याप्रमाणे राजसाहेबांनी आम्हाला काही सूचना आणि आदेश दिलेले आहेत.
मागच्या तीन चार महिन्यामध्ये राज आणि उद्धव साहेबांची दोनदा सहा वेळेस भेटीगाठी झाल्या. काय नेमकं आता ते नेमकं काय चर्चा होते, दोघं एकत्रित?
कसं असतं शेवटी एक लक्षात ठेवा, जेव्हा दूर गेलेली नाती असतात किंवा कुटुंब असतं ते जेव्हा काही कारणाने का होईना परंतु एकत्र येतं तेव्हा हे महाराष्ट्राचे आणि मराठी माणसावर असलेले संस्कार आहे की शंभर टक्के हे जेव्हा दोन ठाकरे बंधू विशेष करून एकत्र आले आणि तेव्हा कौटुंबिक कारणाकरता त्याच्यामध्ये राजकीय कुठलाही अजेंडा नव्हता, त्यामुळे महाराष्ट्रातील मराठी माणसाला आनंद नक्कीच झाला असेल, तुम्हाला झालाय, मला झालाय, प्रत्येकाला झालाय. त्यामुळे ह्या कौटुंबिक भेटीगाठी आहेत, ह्याचा आता कोणी राजकीय अर्थ लावण्याचं कारण नाही.
जर दोन भाऊ एकत्र आलेत, पण ज्यावेळेस उद्धव ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस राजसाहेबांनी किंवा मनसेचं एक आंदोलन चाललं होतं, भोंग्यांचं आंदोलन, मस्जिदवरच्या भोंग्यांचं आंदोलन, त्यावेळेस अनेक गुन्हे मनसेच्या कार्यकर्त्यावर जर एकत्र आले तर या गोष्टी कुठंतरी नाराजी कशी कमी करता येईल?
मला वाटतं राजकारणामध्ये जर तरला नसतं, आत्ता आज काय आहे ह्याच्यावरती असतं. जर तर ती सगळी परसेप्शन तुम्ही बांधत असता की मला असे वाटते की ते तुम्हाला कायम वाटत असतं, आम्हाला असं नसतं. आमच्याकडचा राजादेश हा शेवटचा असतो आणि वर्तमानात काय होतंय, सध्या काय होतंय हा आम्ही विचार करत असतो आणि त्याच्यावरती भविष्यातले निर्णय घेतले जातात आणि तो निर्णय आमच्या पक्षाकडून फक्त राजसाहेब ठाकरेच घेत असतात.
सध्या महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली, शेतकऱ्यांचं अनेक मोठं नुकसान झालं, पण अनेक विरोधी पक्ष मोर्चे मोर्चे काढत आहेत, आंदोलन करत आहेत. मनसेची काय भूमिका म्हणजे?
मला वाटतं मनसे सुद्धा सगळ्या प्रकारची मदत करत आहे, पण पहिली जी जबाबदारी महाराष्ट्र शासनाची आहे, त्यांनी हे जे काय आता पॅकेज जाहीर केलंय ते पॅकेजची एक जर नीट तुम्ही संपूर्ण त्याची फोड करून वाचा की नव्याने किती लाख कोटी दिलेले आहेत आणि जुने त्यात किती ऍड केले आहेत एनडीआरएफच्या तरतुदीप्रमाणे.
त्यामुळे शेतकऱ्यांची एक प्रकारची चेष्टा आहे. शेतकऱ्यांच्या हातातलं फक्त पीक गेलेलं नाहीये, तर त्यांची जमीन संपूर्ण नापीक झालेली आहे. अडुसष्ट लाख हेक्टर जमीन ही संपूर्ण पाण्याखाली होती किंवा त्या पुराखाली होती, त्यातली काही लाख हेक्टर ही आता संपूर्णपणे नापीक झाली. पशुधन गेलेलं आहे, मुला मुलींच्या शिक्षणाचा विषय आहे, घरं पडलेली आहेत. याला हे राज्य शासन पुरेसं पडणार आहे का? मग केंद्राकडे मदत मागितली होती, त्याचं काय झालं? का अजून प्रस्ताव गेलेला नाही? कारण सन्माननीय गृहराज्यमंत्री गृहमंत्री म्हणाले की माझ्याकडे अजून प्रस्ताव आलेला नाहीये. मग प्रस्ताव दिलाय का दिलेला नाहीये? आणि आत्ता जी राज्य शासन मदत करतंय ती या सगळ्यांना पुरणार आहे का? ज्यांचं काही लाख हेक्टर जमीन जी आज पूर्ण गेलेली आहे त्यांनाही मदत किती तुटपुंजी याचा विचार तुम्ही करा. काय झालं शेतकरी कर्जमाफीचं? आपण आश्वासन दिलं होतं ना, मग शेतकरी कर्जमाफी का नाही झाली? ते राहिलं बाजूला. आणि यांचे इतर पक्षाचे मंत्री संत्री कशा भाषेत बोलतात बघा शेतकऱ्यांबद्दल. म्हणजे मूळ विषय राहतोय बाजूला आणि शेतकरी या विषय त्यांनी कसा करून ठेवला हेही तुम्ही बघा.
ते जाणून मुद्दामून कर मुद्दामून केलं जातं का? कारण ज्यावेळेस शेतकरी आक्रोशमध्ये होता, शेतकरी रडत होता, त्याच वेळेस रामदास कदम यांचंही एक वक्तव्य आलं बाळासाहेबांच्या मृत्यू. हे सगळ्या गोष्टी सरकारवरच्या नाराजी दूर करण्यासाठी असे वक्तव्य केले जातात.
दूर नसतं, दूर नसतं. मूळ विषयातनं तुम्हाला जर भरकटवायचं असेल ना, तसे वेगवेगळे विषय काढले जातात. परंतु महाराष्ट्रातील जनता आणि महाराष्ट्रातील शेतकरी हा सुज्ञ आहे आणि एक लक्षात ठेवा, जो लाखोचा पोशिंदा आहे त्याला तुम्ही जर अशा प्रकारे मानसिक त्रास दिलात तर नक्की तुम्हाला दिसेल की त्याच्यामागे संपूर्ण महाराष्ट्रातली जनता ही पूर्ण ताकदीने उभी राहील आणि ती राहते आहे. जो तो आपापल्या परीने मदत करतोय, कळलं का? आणि शेतकऱ्यांना कधी किंवा महाराष्ट्रातील जनतेला सरकारने गृहीत धरू नये. प्रत्येक वेळेला राजकारण हाच एक विषय नसतो, कधीतरी समाजकारणही करावं. राजकारण आपलं बारा महिने चालू असतं, हेच मी सांगेन.
हे होते अविनाश अभ्यंकर. त्यांनी आपल्या पक्षाच्या विविध भूमिकाविषयी आपले मत मांडले. कॅमेरामॅन सुजित चव्हाणसह मी Prakash Patil, story dot com, Mumbai.